राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान आळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा करवी करू माझे आमच्या भाराने गाजली. राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
आपल्या जिल्ह्याचे मंत्री आणि माझे बंधू आदरणीय नामदार सावकारे साहेब, SP साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते सुराणा ग्रुप आणि समोर बसलेले माझे बंधू भगिनी आणि मित्रांनो, तर म्हणाले माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी आणि संजीव भाऊ म्हणजे इंजिनियर आहेत, SP साहेब MBBS आहे, मी 12वी पास आहे, त्यामुळे त्यांचे प्रत्येकाचे वेगळे वेगळे अनुभव आहे, माझे पण अनुभव आहेत. मी SP सरांना सांगत होतो की साहेब, नोकरी सगळीकडे आहे पण नोकरी करण्याची दानत नाहीये. माझा राग आला तरी चालेल, मला काही मत भुसावळमध्ये मागायला यायचं नाहीये, पण विनोदाचा भाग सोडा, नोकरी आहे पण करण्याची मानसिकता नाहीये. सध्याची मानसिकता काय आहे? नोकरी आहे तो छोकरी आहे. ही जी मानसिकता आपल्या डोक्यामध्ये घुसलेली आहे. आपला मराठी माणूस हा काय विचार करतो, मला नोकरी, 10 बाय 10ची खोली, झालं माझं सगळं, गाडी कमव, मोटरसायकल, शनिवार रविवारी बायको बरोबर पिक्चर, थोडासा नाश्ता जेवण करतो, ही आपली छोटीशी गरज आहे. पण आपल्या मनामध्ये हा विषय नसतो की मी नोकरी करणार नाही, नोकरी करायला लावेल. हे जोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये राहत नाही तोपर्यंत आपण कुठलीच प्रगती करू शकत नाही. मी 12वी पास झालो आणि पहिली नोकरी जर कुठे केली असेल तर ब्लो पास मध्ये केली. VIP कंपनीमध्ये मी क्वालिटी कंट्रोलर होतो, बॅग तयार व्हायची, म्हणजे ती MIDC मध्ये होती. मी 16 किलोमीटर पाहिजे सायकलीवर जायचो, 16 किलोमीटर वापस यायचो, 32 किलोमीटर सायकल चालवायचो. 4 महिने नोकरी केली. नंतर भाऊ वारला माझा, ती मला सोडावी लागली. नंतर 4 2Bचे लायसन होते, 4 2B licence video चालवायचे त्यावेळेस. त्यावेळेस मी व्हिडिओचा धंदा केला 5 वर्ष, त्याच्यावर माझं घर चालवलं. आणि नंतर मग ही शिवसेना आली गावामध्ये, नंतर या लायसन मध्ये घुसलो इकडे. मी उन्हाळ्याच्या काळामध्ये पाहिलं की बिहारचा माणूस इकडे लस्सीचं दुकान चालवतो, आम्ही लस्सीचंही दुकान टाकलं. मी आणि माझा मित्र एक PP Patil म्हणून होता, पान ठेला चालवला, हे सगळं केलं.
पण त्याची शरम नाही ठेवली माणसाने, फक्त चोरीची शरम ठेवावी, बाकी कुठल्या गोष्टीची शरम ठेवता कामा नये. मला SP साहेबांचं एक वाक्य खूप आवडलं, मी येता येता ते ऐकत होतो की मला 10,000ची नोकरी नको, मला हीच खुर्ची पाहिजे. आता आमच्याकडे बदल्यांवाले बी येतात तर कसे सांगतात, तो पांढरा ड्रेसवालाच पोलीस पाहिजे, म्हणजे का बरं पाहिजे हो तिथं? मग आम्ही साहेबांना त्रास देतो, उसको सिटी में बैठा दो साहब, मग मला LCBच पाहिजे, मग मला अमुकच पोलीस स्टेशन पाहिजे. म्हणजे नोकरी मिळाल्यानंतर सुद्धा काही लोकांना समाधान नाही आहे. त्यामुळे रोजगार मेळाव्याचं उद्दिष्ट हे किती साध्य होतं याच्यापेक्षा आपण किती साध्य करून घेतात याला महत्व आहे. त्यांनी आपल्याकरता दालन उघडे केलेले आहे. माझं म्हणणं कसं आहे, आपल्याला प्रवास करायचा असतो, जायचंय मालेगाव, जी गाडी भेटेल तिच्यात बसायचं, मग ती एखाद्या स्लो भेटेल, फास्ट भेटेल किंवा दर किलोमीटरला थांबणारी भेटेल, पण आपला प्रवास सुरू होईल. तसं नोकरीचं आहे, जो आज मिल गई उसमें बैठ जाओ, नंतर संधी मिळाली की दुसरी गाडी में बैठ जाने का. आता आम्ही नाही करत का? हा? नाही खासदारकी तो आमदारकी, हा? नाही आमदारकी तर काही लोक पाहिले मी झेडपी. म्हणजे संजीव आपण पाहिलेले अनुभव आहे ना की बरेच लोक पाहिले मी की दहावीतून सातवी, सातवीतून पाचवी राजकारणातले. हा? म्हणजे तो ग्रॅज्युएशनचा माणूस दहावीला जाऊन बसते. तर आमच्याकडे शिका ना तुम्ही. हा? जे मिळालं त्याच्यात आपण समाधान मानून पुढचा प्रवास करायचा असतो. आता आम्ही कधी कधी आमच्या धंद्यात नापास पण होतो, थांबतो का? पुन्हा 5 वर्ष, पुन्हा 17 नंबरचा फॉर्म, पुन्हा परीक्षा, पुन्हा पास. म्हणजे जीवनामध्ये हे चढ उतार किंवा या गोष्टी येत जात राहतात, तर शेवटी प्रारब्ध पण लागते. सगळ्या गोष्टीला प्रारब्ध सुद्धा असावा लागतो. माझा मुलगा BE mechanical आहे, तो आम्ही याचे हिताचे जे व्हेंडर आहे, तो BE mechanical असल्यामुळे त्याला आम्ही एक छोटासा धंदा करून दिला. त्याला म्हणतो, तू तुझ्या ताकदीवर कर, आता तुला काय करायचं आहे. आता त्याच्याकडे 100 मुलं काम करतात. तुम्ही म्हणा मग काय तो आमदाराचा पोरगा आहे, असं नाही. दर शनिवारी हिशोब घेतो मी त्याचा, दर शनिवारी राजकारण राजकारणाच्या जागी आणि काम धंदा काम धंद्याच्या जागी. त्याला सांगितलं, माझा बाप दादा माझा खापर पंजोबा काय मालदार नव्हता आणि तो काय पुढारी नव्हता. मी हे केलंय, तू ते काय करणार आहे, तू वापरू नको माझं नाव. गुलाब रघुनाथ पाटील 18 वर्षापर्यंत रघुनाथचा पोरगा होता. नंतर मी असं काम केलं पाहिजे, लोकांनी म्हटलं पाहिजे हे रघुनाथ शत्रू चालले, गुलाबराव पाटलाचे वडील आहे. ही ही मानसिकता आपल्या तरुणांमध्ये असली पाहिजे. आणि संजीव भाऊने सांगितलं ते उत्तर द्यायचं, एखादं खोटं बी बोललं तर चालू, फास्ट द्यायचं उत्तर. असा अडकला ना माणूस. आता आम्ही आमच्याकडे एक आमदार होते, ते गावात जाऊन सांगायचे मी पाण्याची टाकी बनवली पाळधीला. भाषण कुठे असायचं? साळव्याला. 16,87,123 रुपये 27 पैसे. आता पाळधीवाला साळव्याला जात नाही, साळव्याला पाळधीला जात नाही. लोकांना वाटतं काय अभ्यास आहे या माणसाचा, काय बोलतो हा. म्हणजे उत्तर देण्यामध्ये आणि भाषणामध्ये एवढा तो पटाईत होता की खोटं किती बोलायचं आणि किती पद्धतशीर बोलायचं, लोकांना वाटतं किती अभ्यास आहे या माणसाचा. तर ते इंटरव्ह्यू करत असताना आपण ज्यावेळेस रात्री मनन करतो, मी नाटकात पण काम करायचो, एकच वेळेस स्क्रिप्ट वाचायचो, जॉईंटिंग वाक्य मिळालं तर बोलून टाकायचो. लोक थोडी पाहायला माहिती नाटकामध्ये पुढचं वाक्य काय आहे, समोर बसलेल्या माणसाला थोडी माहित आहे. त्यामुळे रोजगार मिळवण्याकरता मी एवढ्या आपल्याला सांगेल की किती कंपन्या आल्या आहेत, काय आल्या आहे, हे प्रयत्न करतील. तुमच्या मनात जर इच्छा असेल तर 100% नोकरी तुमच्या दाराशी आहे आणि उद्योग पण तुमच्या दाराशी आहे. भाऊ, काही लोक कर्ज घेतात, सबसिडी घेतलं की तुमच्यावर हमकोन. मी ते पाहिलं ना, मागं म्हशीची स्कीम निघाली होती, मग शेतकऱ्याला म्हशी भेटायच्या, मग बिल्ला मारायचे, किसने लेना नहीं चाहिए भाई, ये रिजर्व म्हैस है भाई, ये लोन वाली है. लोगों कान काट के बेचते थे, इतना कलाकार थे लोग. तो तुम्हाला ज्या ज्या हेतूने सरकारने मदत केली आहे, ज्या हेतूने तुम्हाला कर्ज दिलं आहे, त्याच्यावर एक म्हशीच्या चार म्हशी कशा होतील याचा विचार न करता हिला सबसिडी येणार, मग जरा जाऊ द्या, आपलं काम झालं. तर असा जर विचार, संकुचित विचार आपल्यामध्ये असेल तर आपला उद्योग पण वाढणार नाही. नोकरी करण्यामध्ये मी अमुकच झाला पाहिजे, तमुकच झाला पाहिजे, याला काही अर्थ नाही. आपल्याला जे मिळेल त्याच्यामध्ये समाधान माना आणि मग व्यवहारिकता पण कळते माणसाला. 10,000 मध्ये जशी कंजूशीने जीवन जगतो, मग 1 लाख रुपये आल्यानंतर सुद्धा तो त्या लाईनीतच असतो. मग तो सेव्हिंग पण मजबूत करतो जीवनामध्ये. नाही तर 10,000 रुपये पगार, 25,000 रुपये खर्च, मग सोडली नोकरी. या सगळ्या गोष्टी मला तरी असं वाटतं की भुसावळकरांना मला सांगण्याची गरज नाही, कारण भुसावळ म्हणजे सगळ्या गाड्या इथे थांबता भाऊ, कुठलीच गाडी राजधानी होती ती बी थांबून घेतली तुम्ही. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की भुसावळमध्ये फार पोटेन्शियल आहे आणि योगायोगाने आता वस्त्रोद्योग मंत्री आपल्याकडे आहे आणि टेक्सटाईल पार्क करता सुद्धा ते आपल्या जिल्ह्याकरता भरपूर प्रयत्न करतायत. योगायोगाने कपाशीचा हा बेल्ट आहे, या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरी आहे किंवा आता विजेच्या बाबतीमध्ये मोठा प्लांट आपल्याकडे येतोय. हा येत राहील, जात राहील, पण आपण मानसिकता ठेवा. मी धर्मावर बोलत नाही, पण SP sir, मी आपल्या सांग, माझ्याकडे मुस्लिम माणूस कधीच नोकरी मागायला आला नाही, कधीच नाही, येतच नाही तो. भंगार बेचेंगे, बुडी के बाल बेचेंगे, केले बेचेंगे, काही करणार ते, काही करणार, पण संध्याकाळपर्यंत पैसे नेणार घरी.
बघा ना तुम्ही, कधीच आला नाही. म्हणजे मी धर्मावर नाही बोलत, म्हणजे सत्य आहे ते सांगतोय. माझ्या 35 वर्षाच्या राजकारणात एकही मुसलमान माझ्याकडे नोकरी मागायला आलेला नाही. त्यांनी धंदाच केलाय का? त्याला शरम नाही आहे. आपण म्हणा भंगार कसा जमा करू, केळं कसे विकू आणि अमुक कसं करू. बिहारचा माणूस येऊन इथं केळं विकतो जळगावमध्ये. इथं तुमचं बघा तर मोसंबीचा ज्यूस, अमुकचा ज्यूस. अरे फरशी बसवणारा राजस्थानी, स्वयंपाक करणारा राजस्थानी, कलर देणारा मुस्लिम भाऊ. आणि आपण काय करतो? आपण BA bachelor of art तिकडे आहे, अर्धा सुशिक्षित बेरोजगार आणि अर्धा शेतकरी, काहीच कामाचा नाही. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आपलं एक ध्येय आपण मनामध्ये ठरवलं पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं की आजच्या या रोजगार मेळाव्यामध्ये याचं उद्दिष्ट काही ना काही प्रमाणामध्ये साध्य होईल. संजीव भाऊनी आणि आपण सगळ्यांनी मला इथं निमंत्रित केलं. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपण निश्चितपणाने या रोजगार मेळ्याचा फायदा घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.